नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलमध्ये. मित्रांनो, दिवाळी हे नाव घेतल्यावरच मन उजळून निघतं. प्रकाश, आनंद, उत्साह आणि देवभक्तीचा सुगंध वातावरणात पसरतो. पण दिवाळी म्हणजे फक्त दिवे, फटाके आणि मिठाई एवढंच आहे का, की त्यामागे काहीतरी अधिक खोल, काहीतरी शाश्वत अर्थ दडलेला आहे? दिवाळी म्हणजे बाहेरच्या जगात उजेड करण्यापेक्षा आपल्या अंतर्मनात प्रकाश पसरवण्याचा प्रयत्न. आपल्या घरातील कोपरा कोपरा झाडतो, सजवतो, पण आपण आपल्या मनातील अंधार, द्वेष, मत्सर, अहंकार हेही झाडतो का? रामाचं अयोध्येत परतणं म्हणजे फक्त राज्यारोहण नाही, तर धर्माचा विजय आणि अधर्माचा पराभव. तो प्रसंग आपल्याला सांगतो की जेव्हा आपण आपण आपल्या राक्षसी प्रवृत्ती विजय मिळवतो, तेव्हाच आपल्यातली दिवाळी खऱ्या अर्थाने उजळते. दिवाळीतील प्रत्येक दिवस ही एक शिकवण आहे. नरक चतुर्दशी आपल्याला शिकवते की आतल्या अंधाराचा नाश करण्यासाठी सत्याचा दीप लावावा लागतो. लक्ष्मीपूजन सांगते की धनापेक्षा सद्गुणांची लक्ष्मी जपावी. आपण लक्ष्मी देवीला पूजतो, पण ती फक्त संपत्तीची नव्हे, ती आहे शुद्धतेची, प्रेमाची आणि करुणेची देवी. ती त्या घरात नांदते जिथे भक्ती, नम्रता आणि सद्गुणांचा वास असतो. गोवर्धन पूजा म्हणजे निसर्गाशी आपलं नातं. श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला, कारण त्याने आपल्याला शिकवलं की देव आपल्या बाहेर नाही तर निसर्गात आहे. प्रत्येक वृक्षात, प्रत्येक गायीत, प्रत्येक कणात आहे. या दिवाळीत आपण विचार करूया, आपण बाहेरच्या घरात किती दिवे लावतो, पण मनाच्या दारात एकही दिवा लावतो का? बाहेरच्या भिंती सजवतो, पण अंतःकरण सजवायला वेळ देतो का? खरी दिवाळी ती जेव्हा मनातला राग शांत होतो, द्वेष वितळतो आणि भक्तीचा, प्रेमाचा दीप पेटतो. जेव्हा आपण दुसऱ्याच्या आनंदात सहभागी होतो आणि आपण आपल्या कृतीतून कोणाचं जीवन उजळवतो. फटाक्यांचा आवाज काही क्षण टिकतो, पण आत्म्याचा प्रकाश अनंत काळ चमकतो. दिवे काही वेळाने विझतात, पण भक्तीचा दीप कधीही विझत नाही. म्हणून या दिवाळीत आपण फक्त बाहेरचे दिवे नव्हे, तर अंतर्मनाचे दीप लावूया. क्षमाशीलतेचा, प्रेमाचा, सत्याचा आणि श्रद्धेचा दीप. कारण जेव्हा मनात प्रकाश पेटतो, तेव्हा सृष्टी उजळते, तेव्हा भक्ती जागते, तेव्हा लक्ष्मी स्वतः येते. जेव्हा अंतर्मन शांत होतं, तेव्हाच ईश्वराचा स्पर्श अनुभवतो. हीच खरी दिवाळी, अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा प्रवास, आत्म्याचा उत्सव आणि भक्तीचा झरा. चला, या वर्षीच्या दिवाळीत प्रकाश बाहेर नव्हे, आत लावूया. जय श्रीकृष्ण, शुभ दीपावली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला Nadbhakti या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.